मार्कंडेय समस्या पर्व भाग 47वा. वैशंपायन सांगतात की महर्षी मार्कंडेयांच्याकडून राजा इंद्रद्युम्नाच्या स्वर्गारोहणाचा इतिहास ऐकल्यानंतर तो त्या ऋषीला आणखीन प्रश्न विचारतो. आपण सर्वज्ञ आहात, सर्वज्ञानी आहात. आपण सगळ्या देवांना, राक्षसांना, दानवांना, नागांना, अप्सरांना, गंधर्व, यक्ष अशा सगळ्या स्वर्गातील प्रजाती ओळखता. आपण अनेक राजर्षींच्या पिढ्याही ओळखत आहात. आम्हाला त्यांच्याबद्दल आणखीन माहिती करून घ्यायची आहे. तरी आपण आम्हाला ते सगळं सांगाल तर मोठी कृपाच होईल. अहो ब्राह्मण, मला सांगा, कुवलस्व राजा जो इक्ष्वाकू घराण्याचा होता त्यांनी त्याचं नाव का बदललं? त्याने धुंदुमर हे नाव का घेतलं? असं काय झालं ते आम्हाला समजून घ्यायचं आहे. वैशंपायन पुढे सांगायला लागतात. ते ऐकल्यानंतर मार्कंडेय त्या राजा धुंदुमरचा इतिहास सांगू लागले. मार्कंडेय म्हणतायत, अरे राजा युधिष्ठिरा, ऐक, तो इतिहास मी तुला सांगतो. त्या राजाची गोष्ट नैतिकतेबद्दलची आहे. इक्ष्वाकू घराण्यातील कुवलस्व राजाचं नाव धुंदुमर का झालं? एक ख्यातनाम ऋषी होते, त्यांचं नाव होतं उतंक. त्यांचा आश्रम एका प्रसन्न करणाऱ्या वनश्रीत होता. तिथे ऋषी उतंक घोर तपस्या करत होते. तशा तपोश्चरणात ते अनेक वर्ष होते. त्यामागील उद्देश एकच होता की त्यांना विष्णूचं दर्शन व्हावं. एके दिवशी भगवान विष्णू त्यांच्या तपस्येने संतुष्ट होऊन त्यांना दर्शन देण्यासाठी त्यांच्या समोर उभे राहतात. ते दर्शन झाल्यामुळे आनंदी झालेले ऋषी उतंक त्यांच्या स्तुतीची अनेक कवनं गायला लागतात. त्या कवनात तो प्रसन्न झालेला ऋषी विष्णूची स्तुती करण्यासाठी जे बोलतो ते असं आहे. अरे भगवंता, ह्या सृष्टीतील ब्रह्मासह सगळं चराचर तूच उत्पन्न केलेलं आहेस. हे आकाश तुझा माथा आहे. तू सगळं ज्ञान तुझ्यात सामावून असतोसच. आकाशातील सूर्य आणि चंद्र तुझे डोळे आहेत. वारा हा तुझा श्वास आहे. अग्नी तुझी शक्ती आहे. क्षितिज तुझे हात आणि पाय आहेत. तर समुद्र तुझं उदर आहे. ह्या पृथ्वीवरील डोंगर तुझ्या मांड्या आणि पोट आहेत. अरे मधूचा वध करणारा तू, आकाश तुझी कंबर आहे. पृथ्वी स्वतः तुझं अंग आहे. अहो भगवंत, सगळे देव, अग्नी, वायू, वरुण, सोम, असुर, नाग तुमच्याच आज्ञेची वाट पाहत नम्रपणे तयार असतात. तुमचं तेज कधी कमी होतच नाही. ज्या गोष्टी तुम्ही उत्पन्न केल्या आहेत त्यात तुम्ही विराजमानच असता. जे महान ऋषी सदैव घोर तपस्येत गर्क असतात ते तुमची स्तुती करत असतात. जेव्हा तुम्ही संतुष्ट असता आणि हे जग सुखात असतं.
जेव्हा तुम्ही असंतुष्ट असता तेव्हा हे जगसुद्धा अस्वस्थच असतं, असंतुष्टच असतं. तुम्ही सगळं जग सुरक्षित करतच असता आणि तुम्हीच एकमेव पुरुष आहात. तुमच्या तीन पावलात सगळं जग तुम्ही पार करत असता. तुम्ही असुरांचा नाश केलात जेव्हा ते सर्व शक्तिमान होते. तुमच्याच हिंमतीने आणि तुमच्याच धाडसाने तुम्ही स्वर्गात आनंद निर्माण केलात. अशा रीतीने उतंक विष्णूंची स्तुती करतो. ती ऐकल्यावर विष्णू त्याला सांगतो, मी तुझ्या स्तुतीने प्रसन्न झालो आहे. तुला कोणता आशीर्वाद हवा आहे तो मला सांग. मी तो तुला देण्यासाठीच इथे आलेलो आहे. परंतु तुला कसलीच वासना उरलेली नाही आहे, तरी मी काय करावं तुझ्यासाठी ते सांग, कारण मी आलो आहे तेव्हा तुला काहीतरी मागावंच लागेल. अशा रीतीने विष्णूकडे काहीतरी मागणं क्रमप्राप्त होतं त्या उतंकाला. तेव्हा तो ऋषी हात जोडून देवाला सांगतो, माझं मागणं असं आहे की मी सदैव पुण्यकर्मातच गढून गेलो पाहिजे. मी तुझं स्मरण करण्यात समाधानी आणि सत्यात म्हणजेच परमेश्वरात रमणारा सदैव राहो असं कर. तुझी भक्ती करण्यातच माझा सगळा काळ व्यतीत जाईल असं कर. उतंकाचं ते ऐकल्यावर भगवान विष्णू त्याला सांगतात, अरे ब्राह्मणा, ते सगळं माझ्या कृपेने होईलच. त्याशिवाय तुला मी एक अशी सिद्धी देणार आहे जी वापरून तू स्वर्गातील आणि तिन्ही जगातील लोकांचं भलंही करू शकशील. हल्ली एक मोठा असुर धुंदू नावात आहे त्याचं, फार घोर तपस्या करतोय. त्याचा उद्देश सगळी म्हणजेच तीनही जग नष्ट करण्याचा आहे. आता मी तुला सांगतो, जो त्या धुंदू असुराचा वध करणार आहे तो नीटपणे ऐक उतंका. आता मी जे सांगत आहे ते एक महापराक्रमी राजा इक्ष्वाकू कुळात येणार आहे. तो अजिंक्य असेल. त्याचं नाव असेल बृहदस्व. त्याला एक मुलगा होईल, त्याचं नाव असेल कुवलस्व आणि तो सुद्धा तसाच महापराक्रमी आणि अजिंक्य असेल. तो पवित्र अशा प्रवृत्तीचा असेल. त्या राजामध्ये तुझ्या कृपेने ती योगिक शक्ती प्राप्त होईल ज्याच्यामध्ये तिनं तो कुवलस्व धुंदू असुराचा वध करेल. अशी रचना आहे माझी. अरे द्विजा, असं बोलून विष्णू अंतर्धान पावतात. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 47वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 48वा. मार्कंडेय पुढे सांगतात, अरे राजा युधिष्ठिरा, इक्ष्वाकू गेल्यानंतर त्याचा सुपुत्र ससद गादीवर येतो. तो तितकाच चांगला शासक असतो. त्याच्यानंतर त्याचा मुलगा ककुत्स्थ गादीवर येतो. त्यानंतर अनेनस त्याचा मुलगा राज्यकारभार पाहतो.
त्याच्या पश्चात पृथू येतो, त्याचा मुलगा विश्वगस्व गादीवर बसतो. त्याच्यानंतर येतो श्रवस्थ, जो श्रवस्थी नगरी स्थापन करतो. त्या श्रवस्थाला बृहदस्व होतो, त्याला कुवलस्व होतो, त्याला 20,000 पुत्र होतात आणि ते सगळे शूर योद्धेच असतात. कुवलस्व त्याच्या पित्यापेक्षा सर्वच बाबतीत वरचढ होता. यथावकाश त्याला बृहदस्व गादीवर बसवतो. त्यानंतर तो महान राजा बृहदस्व संन्यास घेऊन अरण्यात जातो. पुढे मार्कंडेय सांगतायत, अरे युधिष्ठिरा, तसा राजर्षी बृहदस्व अरण्यात जाण्यासाठी निघाला. उतंकाला त्याची वार्ता समजली. तो त्या महाप्रतापी राजाला भेटण्यास गेला. उतंक त्याला विनंती करतात की त्याने अजून संन्यासाश्रम स्वीकारू नये. उतंक त्याला विनवणी करतो, अरे राजा, प्रजेचं संरक्षण करणं तुमचं क्षत्रियांचं कार्य आहे, संन्यास घेणं नाही आहे. जोवर सगळ्या प्रकारच्या धोक्यापासून जनता सुरक्षित नाही तोवर तू संन्यास घेणं उचित नाही. क्षत्रियांसाठी जनसेवा हीच साधना म्हणून ब्रह्माने सांगितलेली आहे. ती जोवर पूर्ण होत नाही तोवर त्यातच तुला राहिलं पाहिजे. उतंक त्या राजाला सांगतात, अरे राजा, मी शांतपणे माझी साधना करू शकत नाही, कारण माझ्या आश्रमाजवळ एक वाळूचा समुद्र आहे, त्याला उज्जक्कल असं म्हणतात. तो प्रदेश सखल आहे, परंतु तिथे पाणी नसतं. त्याचा आकार अनेक योजनं चौफेर पसरलेला असा आहे. त्या रेतीच्या समुद्रात म्हणजेच वाळवंटात जमिनीखाली एक दानवांचा प्रमुख राहत आहे. त्याचं नाव आहे धुंधू. तो मधु आणि कैतभा यांचा मुलगा आहे. तो इतर दानवांसारखा भयंकर आणि आगाऊ आहे. त्याचा तू बृहद्रथा प्रथम नाश कर आणि मग तुला जर संन्यास घ्यायचा असेल तर खुशाल घे. धुंधू एक मोठं तपोश्चरण करत आहे. त्यात जर तो यशस्वी झाला तर सगळ्यांना फार मोठ्या आपत्तीला तोंड द्यावं लागेल. तो कोणालाही आटपणारच नाही, म्हणून त्याचं तप पूर्ण होण्याआधीच त्याचा वध होणं आवश्यक आहे. त्यासाठी माझी आध्यात्मिक शक्ती आणि विष्णूचं वरदान तुझ्या पाठी देण्याचं आश्वासन मी देतो, कारण त्याशिवाय एकट्याने तुला तो झेपणारच नाही. धुंदूला सगळ्या म्हणजे तीनही जगावर राज्य करायचं आहे आणि ते विष्णूला मान्य नाही. त्यासाठी त्या दानवाला मारून टाकण्याचं पवित्र कार्य तू करावंस असं विधी लिखत आहे. तरी तू ते शेवटचं कार्य करून मगच संन्यास घे.
त्याचं कारणही असं आहे की प्रजापतींनी त्याला असा आशीर्वाद देण्याचं ठरलेलं आहे की त्याला कोणीही देव, राक्षस, गंधर्व मारू शकणार नाही. त्याची तपस्या जवळजवळ पूर्ण होण्यास आलेली आहे, म्हणून त्याचा निपात करण्याचं कार्य त्वरित केलं पाहिजे. हल्ली तो दानव वर्षभर निद्रिस्त असतो, पण एकदा तो रात्री जागा झाला ना की त्याच्या श्वासोच्छ्वासामुळे सगळी धरती हादरायला लागते. रानातील वृक्ष थरथरू लागतात. त्याच्या श्वासातून धुराचे लोट निघतात आणि त्यात आकाशही भरून जातं. सूर्यसुद्धा झाकला जातो. सर्व दूर अंधार पसरतो. त्याच्या श्वासातून आगीचे लोट निघतात. त्यांच्या ठिणग्यास पडून सर्वत्र आगीही लागतात. मोठा अनर्थ होत असतो. हे आत्ताचं आहे, परंतु जर तो त्याच्या साधनेस यशस्वी झाला तर काय करेल त्याचा अंदाजसुद्धा करू नये. त्याच्या या अशा कारवायांमुळे मला शांतपणे माझी साधना काही करता येत नाही आहे. माझे सुख आणि आनंद लोप पावला आहे. विष्णूंनीच मला सांगितलं आहे की त्याचा वध तुझ्या हाती लिहिलेला आहे, म्हणून मी तुला भेटत आहे. त्याच्या नष्ट होण्याने तू तीनही जगांवर कृपा केल्यासारखंच होईल. विष्णूंनी फार पूर्वी सांगितलं आहे की जो त्याचा वध करील त्याला विष्णूची वैष्णव शक्ती प्राप्त होईल. धुंदूला नष्ट करणं तुला एकट्याला शक्य नाही, म्हणून मी आणि विष्णू तुला मदत करणार आहोत. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 48वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 49वा. मार्कंडेय सांगतात, उतंकाचं ते बोलणं ऐकल्यावर राजा बृहदस्व त्याला सांगतो, तुमचं काम माझा मुलगा त्याच्या 1000 मुलांच्या मदतीने सहजपणे पूर्ण करेल. मी ते करणार नाही, कारण मी आता शस्त्रत्याग केलेला आहे आणि आता मला फक्त वैराग्य अपेक्षित आहे. म्हणून मला ती जबाबदारी माझ्या लायक मुलांवर सोडण्याची परवानगी द्यावी. माझा मुलगा कुवलस्व माझ्यापेक्षा जास्त सामर्थ्यवान आहे. जे सहाय्य तुम्हाला आणि विष्णूला करायचं आहे ते त्याला करावं, म्हणजे तुमचं कार्य विनासायास पार पडेल. असं बोलून राजा एका उत्तम अशा अरण्यात त्याच्या पत्नीसह निघून जातो. ते ऐकल्यानंतर उतंक त्या व्यवस्थेला मान्य करतात. युधिष्ठिर मार्कंड्यांना विचारतो, मुनी, मला सांगा, हा धुंदू कोण आहे? मी याआधी हे नाव ऐकलेलंच नाही आहे. मला त्याबद्दल सगळं काही सांगा. तो कुणाचा मुलगा वगैरे सगळं सांगा. ते ऐकल्यावर मार्कंडेय सांगायला लागतात, अरे राजा, मला ते सगळं इत्थंभूत माहिती आहे. जसं घडलं तसं मी आता तुला सांगतो. ते तेव्हा सुरू झाले जेव्हा ही सृष्टी एक महासागर होता.
सर्व चराचर नष्ट झालेलं होतं, सगळं संपलेलं होतं. जो ह्या सृष्टीचा निर्माता आणि नष्ट करणारा तो नारायण पितांबर नेसलेला, पृथ्वीला वेटोळं घालून राहिलेल्या शेषाच्या फण्यावर योग मुद्रेत शांतपणे समाधिस्थ होता. एकदम त्याच्या बिंबेतून एक कमळ बाहेर येतं. त्या ब्रह्मकमळातून ब्रह्मदेव अवतरतात. त्यांना चार हात होते, तसंच चार मुखं पण होती. त्यांच्या हातात वेद होते. त्यांच्या तेजापुढे सूर्य देखील फिक्का पडत होता. हे होत असताना विष्णू ज्यांनी कौस्तुभ धारण केलेला होता, अनेक योजने असे लांब रुंद त्या ठिकाणी पहुडलेले होते. शेषाच्या फण्यामध्ये तो विश्वनाथ शांतपणे झोपलेला होता. असंख्य सूर्यांचं तेज असलेला तो जगन्नाथ तसा असताना आणि त्याच्या बेंबीतून बाहेर आलेल्या कमळात विराजमान असलेल्या ब्रह्मदेवाला दोन दानव येऊन त्रास द्यायला लागले. त्यामुळे ब्रह्मदेव त्यांचं सृष्टी निर्मितीचं काम करण्यात अडचण व्हायला लागली. त्या दोन दानवांचं नाव होते मधु आणि कैतभा. नारायण शांतपणे झोपलेला आहे असं पाहून त्यांचा जोर वाढला आणि ते ब्रह्माला आणखीनच त्रास द्यायला लागले. ते दोघं साक्षात विश्वनाथावर बसलेल्या ब्रह्माला सतावत होते. ह्यावरून त्यांची हिंमत समजण्यासारखी होती. कमळाला ते धक्का देत होते आणि तो असा की त्यात बसलेले ब्रह्मदेव त्यातून खाली पडावेत. या चाळ्यांमुळे अखेरीस नारायण जागे झाले. विष्णू त्यांना पाहतो, त्यांना म्हणतोय, अरे वा, तुम्ही आलात, या, मी तुमचं स्वागत करतो. बोला, तुम्हाला कोणता आशीर्वाद पाहिजे? मी तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहे. ते विष्णूचं बोलणं ऐकून त्या गर्विष्ठ दानवांना त्याचं बोलणं काही आवडलं नाही. ते नारायणाकडे कुत्सितपणे पाहत हसायला लागले. मधु नारायणाला म्हणतोय, तू आम्हाला वर देणार? उलट आम्ही तुला आशीर्वाद देणार आहोत. असं बोलून ते दोघेही खदा खदा हसून त्यांच्याकडे पाहायला लागले. त्यांच्याकडे म्हणजे नारायण आणि ब्रह्मदेवाकडे. ते त्या आदिदेवांना म्हणतायत, आपण सर्वात श्रेष्ठ देवता आहात, आम्ही तुम्हाला वर देण्याचा विचार करत आहोत. ते ऐकल्यावर विष्णू त्यांना सांगतात, तसं असेल तर मला तुमच्याकडून आशीर्वाद हवा आहे. मला तुमच्याकडून एक वर पाहिजे आहे. काय तुम्ही तुम्हाला देऊ शकाल? तुम्ही दोघे महाबली आहात, गेल्या युगातले आहात, तुमच्यासारखा दुसरा पुरुष अस्तित्वातच नाही. तुमची हिंमतही अतुलनीयच आहे. परंतु मला जे पाहिजे ते देण्याची हिंमत तुमच्यात आहे का? ते ऐकल्यावर ते दोघेही जिद्दीला पेटतात आणि काय वर पाहिजे त्याचा विचार न करतात ते विष्णूला शब्द देतात. तो जे मागेल ते त्याला ते दोघेही देण्यास बांधलेले आहेत.
असं झाल्यावर नारायण त्यांना सांगतात, त्याला कोणता वर पाहिजे ते. तो जगन्नाथ त्या दोघांनाही म्हणतो, त्याला मी दोघांनाही ठार करायचं आहे, तर ते त्यांनी मान्य करावं, ते त्याच्या हाती मरतील. तुम्हाला मारून तुमचं ह्या नवीन सृष्टीसाठी पायाचे दगड करायचे आहेत, म्हणजे सृष्टी मजबूतपणे उभी राहील. जगाच्या भल्यासाठी त्याने जीवनदान करावं. आता मधु आणि कैतवा दोघेही अडचणीत पडतात, कारण ते दोघे ब्रह्मचारी तपस्वी कधीच खोटं बोलत नव्हते. त्यांचं नैतिकतेचं आणि सत्याचं स्थान आढळ होतं. आता त्यांना दिलेला शब्द काही फिरवता येत नव्हता, त्यामुळेच तर ते बलशाली दानव झालेले होते. त्याचं वैराग्य अप्रतिम होतं. त्यांचं संयमन, मर्यादा, दानशूरपणा बिनतोडच होतं. त्याकरता ते विष्णूला म्हणतात, आम्ही तुला दिलेला शब्द पाळणार आहोत, म्हणून तू आम्हाला ठार मारू शकतोस, कारण त्यातच आमचा आणि आमच्या तत्वांचा विजय होईल. जर तीच काळाची इच्छा असेल तर तसं होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. परंतु आमची देखील एक अट आहे. ती अट अशी आहे की तू आम्हाला अशा ठिकाणी मारशील जिथे पृथ्वीचा भाग उघडा राहिलेला आहे. तशी अट घालण्यात त्यांचा मुख्य हेतू असा असतो की पृथ्वी त्या काळात वनश्रीने पूर्णतया झाकलेली होती. विष्णू ती अट मान्य करतो. विष्णू त्यांना म्हणतो, जसे तुम्ही सांगता तसंच होईल. आता मार्कंडेय पुढे सांगतायत, विष्णू पाहतो तो त्याला पृथ्वीवर कुठेही उघडा भाग दिसत नव्हता किंवा आकाशसुद्धा उघडं नव्हतं. तो समुद्रात गेला, तिथे समुद्र थोडासा उघडा राहिला होता. ते पाहताच गोविंदाने त्याचं सुदर्शन चक्र फेकलं आणि त्या दोघांचीही शिरं धडापासून वेगळी केली. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 49वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 50वा. मार्कंडेय सांगतायत, तो प्रसिद्ध दानव धुंदू मधु आणि कैतभा यांचा मुलगा, ज्याची स्वतःची शक्ती जी त्याला तपस्येने प्राप्त झाली होती, तिथे एका पायावर उभा राहून आणि तपोश्चरणाने शरीराचे शरपंजर केलेला असा तो ब्रह्माच्या कृपेची आराधना करीत होता. त्या तपस्येने ब्रह्म त्याच्यावर प्रसन्न होतात. तो जो वर मागतो तो असा होता, देव, राक्षस, यक्ष, गंधर्व, नाग किंवा दानव यापैकी कोणीही त्याचा वध करू शकणार नाही. ब्रह्मदेव तो वर त्याला देतात. त्यानंतर तो धुंदू ब्रह्माचे पाय स्वतःच्या माथ्याला लावतो आणि आपल्या मोहिमेवर निघतो. धुंदूला आशीर्वाद मिळाल्यानंतर तो थेट विष्णूकडेच त्याचा मोर्चा वळवतो, कारण त्याला त्याच्या बापांचा वधाचा बदला घ्यायचा असतो.
त्याआधी तो गंधर्वांचा विमोड करतो. वाटेत येणारे सगळे देव तो पराजित करत असतो. त्यानंतर तो पापात्मा त्या वाळूच्या समुद्राकडे जाऊन पोचतो, ज्याचं नाव होतं उज्जकल. तिथे असलेला उतकांचा सुंदर आश्रम तो तोडण्याचं काम सुरू करतो. त्यानंतर तो महाभयंकर राक्षस तिथेच वाळवंटाखाली असलेल्या त्याच्या भल्या मोठ्या गुहेत शिरतो. तिथे तो दुसरी घोर तपस्या आरंभ करतो, कारण आता त्याला तीनही जग संपवायची असतात. त्यानंतर कुवलस्व त्याच्या सगळ्या मुलांसह आणि त्याच्या जय्यत तयारीच्या असलेल्या फौजा घेऊनच तिथे येतो. त्यावेळी भगवान विष्णू त्यांची शक्ती त्याला देतात. त्याशिवाय उतकांचं सप्पू सामर्थ्य त्याला साथ देत असतं. अशा तयारीनिशी तो त्या वाळूखाली असलेल्या गुहेलाच गराडा घालण्याचं ठरवतो. त्याची सगळी म्हणजे 21,000 मुलं त्याच्यातच होती, जे सगळे मोठे शूरवीर योद्धे होते. धुंदूचा वध केल्यामुळे तीनही जगांचं कोट कल्याणच होणार आहे ह्या विचाराने प्रेरित असा तो इक्ष्वाकू मोठ्या उत्साहाने स्वारीची तयारी करत होता. त्याचवेळी एक आकाशवाणी होते. त्यात तो दैवी आवाज सांगतो की हा अजिंक्य राजा आता धुंदूचा नाश करण्यात कामयाब होणार आहे. आणि त्यानंतर आकाशातून स्वर्गीय फुलांचा वर्षाव त्या सैन्यावर होऊ लागतो. त्या फुलांचा परिमल अप्रतिम असतो. सगळे देव, अप्सरा, राक्षस, दानव ते युद्ध पाहण्यासाठी आकाशात जमा झालेले असतात. त्याचवेळी स्वर्गीय सुमधुर धून ऐकू यायला लागते. जसे ते सैन्य पुढं चालू लागतं, मंदसा शीतल वारा वाहू लागतो, पाऊस पडू लागतो. त्या पावसाच्या पाण्याने सगळे भिजून जातात. आकाशात सगळे देव त्यांच्या रथात बसलेले असते या युद्धाचं काय होतंय ते पाहत होते. नारायणाच्या सिद्धीने सज्ज असा कुवलस्व त्या वाळवंटात खोदकाम करण्याचे आदेश देतो. कारण त्या जमिनीत असलेल्या गुहेत शिरण्यासाठी ते आवश्यक होतं. असं 7 दिवस खोदकाम होत होतं. त्यानंतर त्यांना तो दानव तिथे खोल आत ध्यानस्थ बसलेला दिसला. त्याचं शरीर अवाढव्य होतं. ते त्या रेतीत पसरलेलंच होतं. त्याच्या शरीरातून प्रखर तेज ओसंडत होतं, जणू काही सूर्य चमकत आहे. कोणीही ते पाहू शकत नव्हतं. तो दानव त्या वाळवंटाच्या पश्चिमेकडील भागात होता. कुवलस्वाच्या मुलांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यांच्या हातात असलेल्या शस्त्रांनी ते तो करतातच. त्या शस्त्रात बाण, तलवारी, काठ्या, गदा, सोटे, काटेरी गदा, साखळीच्या गदा असे बरंच काही होतं. परंतु तो राक्षस त्यांना काही आटपणारा नव्हता. तो माणूस नव्हता की अशा शस्त्रांनी त्याचा बिमोड होईल. ते झाल्यानंतर तो महाभयंकर दानव जागा होतो. त्याच्या चेहऱ्यावर संताप स्पष्टपणे दिसत होता. धुंदू त्या कुवलस्वाच्या मुलांनी फेकलेली शस्त्र गिळून टाकायला सुरुवात करतो.
त्यांचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. ती शस्त्र गिळाल्यानंतर तो तोंडातून आग ओकायला लागला. त्यामुळे सर्वत्र आगीचा भडका उडाला होता. ज्या आगीला संवर्तक असं म्हणतात तशी ती आग होती. युगांताच्या वेळी जशी आग होते तशीच ती होती. त्या आगीच्या भडक्यात कुवलस्वाची सगळी मुलं जळून गेली. जशी राजर्षी कपिलांनी राजा सगराची सगळी मुलं भस्म केली होती. त्या धुंदूच्या तोंडातून येणाऱ्या आगीने जणू सगळी म्हणजे तीनही जगं व्यापलेली होती असंच वाटत होतं. त्याचा विचार न करत बसता कुवलस्व धुंदूवर चाल करून जातो आणि त्याच वेळी त्याला विष्णूच्या सिद्धीचा, जी ऋषी उतंकाच्या तपस्येने प्रभावित झाली होती, त्याचा उपयोग होत असतो. त्यामुळे कुवलस्वाच्या तोंडातून प्रचंड असा पाण्याचा झोत यायला लागतो आणि त्यात ती आग विझली जाते. कुवलस्व विष्णूने दिलेलं ब्रह्मास्त्र बाहेर काढतो, त्याचा प्रयोग धुंदूवर करतो. त्याने दानव धुंदू मारला जातो. या घटनेनंतर सगळे देव आणि ऋषी त्या राजाला धुंदुमर असं कौतुकाने म्हणायला लागले. तो सगळ्यात अजिंक्य राजा मानला जाऊ लागला. ते युद्ध पाहणारे सगळे देव, राक्षस, गंधर्व धुंदुमराचं कौतुक करायला लागले. ते सगळे देव त्याला म्हणायला लागले की त्याने त्यांच्याकडे काहीतरी आशीर्वाद मागावा. त्यानंतर तो दिलदार राजा हात जोडून मागतो की त्याला नेहमी ब्राह्मणांना दान देण्याची क्षमता असावी आणि त्याचप्रमाणे मी सदैव अजिंक्य राहिलो पाहिजे. मला सदैव विष्णूचीच मैत्री प्राप्त होऊ दे. माझ्या मनात सदैव भूतदयाच कायम राहू देत. माझ्या हृदयात फक्त पुण्याचाच विचार असावा असं काहीतरी करा. आणि शेवटी मागतो त्याला कायम स्वर्गात राहायला मिळावं. त्याच्या मागण्या ते सगळे देव आणि ऋषी मोठ्या आनंदाने मान्य करतात. त्यानंतर त्याची स्तुती करणारी बरीच भाषणं झाली आहेत आणि त्यानंतर ते सगळे आपापल्या ठिकाणी निघून गेले. युधिष्ठिरा, कुवलस्वाची फक्त 3 मुलं सोडून बाकी सगळी जळून गेली होती. त्यांची नावं अशी होती: मोठा धृदस्व, मधला कपिलस्व आणि धाकटा चंद्रस्व. या तिघांपासून पुढे तो इक्ष्वाकू वंश चालत राहिला. ते सगळे महापराक्रमी, धाडसी आणि हिंमतवान असे होते. अरे राजा, मी ते सगळं पाहिलेलं आहे, त्याप्रमाणेच तुला मी सांगितलंय. धुंदूचा वध केला म्हणून कुवलस्वाचं नाव धुंदुमर झालं. तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे. त्याप्रमाणे ती कथा पुराणातही प्रसिद्ध आहे. जे ती ऐकतात त्यांचं कल्याणच होतं. त्यांना चांगली मुलंही होतात. चंद्रग्रहणाच्या समयी ती कथा ऐकण्याने त्याला दीर्घ आयुष्याचा लाभ होतो. तो समृद्ध होतो आणि त्याच्या सगळ्या काळजा चिंता संपतात आणि तो रोगमुक्तही होतो. युधिष्ठिर मार्कंडेयांना विचारतो, माणसातून देव आणि असुर कसे उत्पन्न होतात ते सांगा.
वेदात सांगितल्याप्रमाणे अरे पांडुपुत्रा, माणसाने 3 दानं आणि 2 व्रतं करायची असतात. ती 3 दानं नैतिकतेच्या उद्धारासाठी असतात आणि व्रत आध्यात्मिक उद्धारासाठी असतात. ती 3 दानं अशी आहेत: माणुसकी, चांगुलपणा आणि भूतदया. ह्या प्रकारे जो आपलं जीवन जगतो त्याने ती 3 दानं ब्रह्माला केली असं समजलं जातं. आणि जी 2 व्रतं सांगितलेली आहेत ती अशी आहे: ब्रह्मचर्य आणि ध्यान साधना. या 2 व्रतांमुळे माणसाची आध्यात्मिक ऊर्जा वाढत जाते. जो ह्या 5 गोष्टी प्रामाणिकपणे साध्य करतो तो माणूस देवत्वालाच पोचतो. परंतु जर त्यांनी फक्त ब्रह्मचर्य आणि ध्यान साधना केली आणि चांगुलपणा, माणुसकी आणि भूतदया यांचं पालन केलं नाही तर तो आध्यात्मिक ऊर्जेने संपन्न असा माणूस अनैतिक होतो आणि त्याला असुर असं म्हणतात. कोणाच्याही अज्ञानाचा, गरिबीचा, भोळेपणाचा, कमजोरीचा गैरफायदा न घेणं यालाच माणुसकी असं म्हणतात. मला समाजाने कसं वागवावं असं मला वाटतं तसंच मी समाजातील लोकांशी वागणं ह्याला चांगुलपणा असं म्हणतात. सर्व प्राणीमात्रांबद्दल सन्मानाची भावना बाळगून त्याप्रमाणे जगणं आणि सगळ्या प्राणीमात्रांचा आदर करणं ह्याला भूतदया असं समजलं जातं. आता युधिष्ठिर पुन्हा विचारतो, अहो ऋषीवर्य, आता मला सांगा, ब्रह्मचर्य पाळण्याची सोपी पद्धत कोणती आहे? तसंच ध्यान साधना करायची म्हणजे काय करायचं ते सुद्धा सांगा. मार्कंडेय सांगतायत, ब्रह्मचर्य पालन करण्याची सोपी पद्धत तुला सांगतो. जो पुरुष सर्व स्त्रियांबद्दल अत्यंतिक आदराची आणि सन्मानाची भावना ठेवून जगतो तो आपसुकपणेच ब्रह्मचर्य पालन करत असतो. पत्नीशी एकनिष्ठ असलेला विवाहित पुरुष त्याच्या पत्नीकडे सुद्धा अनंत काळाची माता आणि क्षणाची पत्नी अशा भावनेने पाहतो, तो ब्रह्मचर्य पालन करत असतो. आता सांगतो ध्यान आणि साधना कशी करायची त्याबद्दल. एका चित्ताने ब्रह्माच्या किंवा महादेवाच्या स्मृतीत जो राहतो, ज्यामुळे त्याच्यामध्ये कोणताही विचार उत्पन्न होत नाही, त्या एकचित्त अवस्थेत म्हणजेच विचारशून्य अवस्थेत राहण्याचा उपक्रमाला ध्यान साधना असं म्हणतात. अशा रीतीने जो आपली आध्यात्मिक ऊर्जा वाढवतो तो ब्रह्माला आणि शिवाला प्रसन्न करत असतो. ब्रह्म किंवा महादेव प्रसन्न झाले की ते जो मागाल तो वर देतात. म्हणून पुराणातील अनेक असुर असेच बलशाली झाले. त्यांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. आणि अशा प्रकारे मार्कंडेय समस्या पर्वाची या 50वा भाग इथे संपलेला आहे.